आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सावडी फाट्याजवळ भीषण अपघातात तीन जण गंभीर जखमी. सटाणा नाशिक रोडवरील तुर्कीवडी जवळ भीषण अपघात. आज सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास तुर्कीहोडी जवळील शौर्य हॉटेलजवळ मोटरसायकल व ट्रॅक्टरमध्ये मोठा अपघात झाला असून यामध्ये ठेंगोडा येथील तीन तरुण गंभीर जखमी झाले असून त्यांना सटाणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर अधिक उपचारासाठी एका व्यक्तीला मालेगाव येथे हलविण्यात आले. या रस्त्याला कायमच मोठ्या प्रमाणात अपघात होत असून त्यासाठी काहीतरी उपाययोजना करणे महत्त्वाचे आहे, कारण आजपर्यंत अनेक निष्पाप होतकरू तरुण ज्येष्ठ यांना आपल्या प्राणाला मुकावे लागले. घरच्या कर्त्या पुरुषाला जर आपला प्राण गमवावा लागला तर त्या कुटुंबाची अवस्था काय होते याची जाणीव ठेवून त्वरित येथे कुठल्याही पद्धतीचे परंतु निष्पाप लोकांचे प्राण गमावले लागणार नाही यासाठी उपाययोजना केलीच पाहिजे. ठेंगोडा गावातील शौर्य हॉटेल शेजारी आज मोठा अपघात झाला. ट्रॅक्टर व मोटरसायकल यांच्यात जोरदार धडक झाली. रस्त्याचे अर्धवट सोडून दिलेले काम याला जबाबदार आहे. काम करताना दिशादर्शक फलक लावण्यात आले नसल्याने हा अपघात समोरासमोर झालाय. लवकरात लवकर शासन प्रशासनाने कारवाई करावी, अन्यथा आम्ही परिसरातील शेतकरी येऊन जन आंदोलन उभे करू. याला जबाबदार शासन प्रशासन असेल असे मोरेनगर येथील माजी उपसरपंच तसेच व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी मागणी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे, सटाणा.
आज दिनांक पाच जानेवारी सकाळी ठीक दहा वाजून चौदा मिनिटांनी मजुरांचा ट्रॅक्टर आणि मोटरसायकलवाले मजूर कामावर जात असताना त्यांची समोरासमोर धडक झाली, मोठा अपघात झाला. याला जर कारण असेल तर फक्त रस्त्याचं अर्धवट पडलेलं काम, त्यांनी कुठंही बॅरिकेडेड लावलेलं नाही, त्यांनी कुठंही दिशादर्शक फलक लावलेले नाही, त्यांचे अजूनही अर्धवट काम सुरू आहे आणि याचा परिणाम थेट जनतेला सोसावा लागत आहे. तुम्ही बघू शकतात मोठ्या प्रमाणात हा अपघात झालेला आहे आणि याच्यात मोठं नुकसान होण्याची सुद्धा शक्यता आहे आणि पुढेही असे ॲक्स ॲक्सिडेंट होऊ नये याच्यासाठी लवकरात लवकर प्रशासनाने कारवाई केली पाहिजे, एवढंच मी सांगतो.